नमस्कार, मी कविता, तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे मंगळवार आणि मी माहेरी आलेली आहे. तर माहे माहेरी आम्ही जेव्हाही येतो तेव्हा आम्ही साती आसरांची पूजा करण्यासाठी किंवा दर्शन घेण्यासाठी जात असतो. तर आज मंगळवार आहे, त्यामुळे आम्ही आता साती आसरांचं पूजा करण्यासाठी जाणार आहोत. तर याआधी मी आपल्या चॅनलवर दोन व्हिडिओ टाकलेले आहे, साती आसरांची पूजा कशी करायची, प्रत्यक्ष मी व्हिडिओमध्ये सर्व दाखवलेले आहे, naivedya काय दाखवायचा, कसा तयार करायचा. पण तरीसुद्धा बऱ्याच ताईंना प्रश्न आहेत आणि काही ताईंचं असं म्हणणं आहे की ही तू पूजा तुम्ही चुकीची दाखवलेली आहे, देवींना शेंदूर वगैरे लावलं जात नाही. तर मी आज तुम्हाला प्रत्यक्ष त्या ठिकाणी घेऊन जाणार आहे आणि सर्व काही दाखवणार आहे किंवा जे काही तुमचे प्रश्न असतील ते सुद्धा या व्हिडिओमधून तुमचे म्हणजे उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमधून मिळून जातील. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आता आम्ही निघणार आहोत, तर तुम्हाला तिथे जाऊनच भेटते.
तर आता आम्ही इथे मंदिरात आलेलो आहोत आणि हे मंदिर आमच्या घराच्या बॅक साईडलाच आहे. तर ही जागा किंवा हे मंदिर दत्त मंदिर म्हणून ओळखलं जातं, कारण आधीपासून इथे दत्त मंदिर आहे आणि गणपतीचं मंदिर होतं, छोटंसं होतं मंदिर आणि बाकी पूर्ण मोकळा स्पेस होता. पण आता इथे तुम्ही बघू शकता पूर्ण असे इथे चेंजेस झालेले आहेत, कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. आणि समोर जे तुम्हाला स हिरव्या कलरचं झाड दिसत असेल तर ते त्या ठिकाणी साती आसरांचं ठिकाण होतं. पूर्ण असे तर पाणी वगैरे व्हायचं इथे, सर्वजण इथे साती आसरांची पूजा करण्यासाठी वगैरे यायचे. आणि बाजूलाच ज्या बाबांचं मंदिर वगैरे होतं तर त्या बाबांचे छोटेसे दोन घर होते, बाकी पूर्ण असा मोकळा स्पेस होता. मोठं वडाचं झाडसुद्धा होतं, तर इथे वडाच्या झाडाची पूर्ण पूजा करण्यासाठी सुद्धा यायचे. आम्ही इथे लहानपणी खेळायला सुद्धा यायचो. तसंच इथे नवरात्रीमध्ये दांड्या वगैरे सुद्धा व्हायच्या, तर खूप मजा यायची. आणि मम्मीसोबत आम्ही इथे जेव्हा मम्मी मंगळवारी किंवा शुक्रवारी साती आसरांची पूजा करण्यासाठी यायची आ आषाढ महिन्यात, तर तेव्हा आम्ही मम्मीसोबत नक्की यायचो पूजा करण्यासाठी.
हो हो बरोबर.
तर आता आम्ही जेव्हाही माहेर येतो तेव्हा इथे साती आसरांची पूजा करण्यासाठी येत असतो आणि आम्ही आमच्या मुलांनासुद्धा घेऊन येतो. तर आम्ही त्यांनासुद्धा मुलांनासुद्धा घेऊन आलेलो आहोत. तर इथे तुम्ही आजूबाजूचा स्पेस बघू शकता, खूप छान असं मंदिर, हिरवीगार झाडं वगैरे सुद्धा आहेत. बाजूला मुलांना खेळण्यासाठी सुद्धा जागा केलेली आहे त्यांनी. आणि आणि मंदिराच्या बॅक साईडला त्यांनी इथे छोटासा ओटा बांधलेला आहे आणि त्यावर त्यांनी साती आसरांची स्थापना केलेली आहे. तर बरंच अजून त्यांचं काम चालू आहे आणि साती आसरांची पूजा ही बारा वाजेच्या आत करायची असते. तर त्यामुळे इथे आम्ही सव्वा अकराला तरी आलो होतो. ही माझी बहीण आहे, तर ती इथे पूजेची तयारी करते. आणि आम्ही घरून येताना पूजेसाठी काय काय साहित्य आणलं तर ते मी तुम्हाला दाखवते. हळद, कुंकू, अक्षता, अगरबत्ती, धूप, दीप हे कॉमन साहित्य जे आहे ते पूजेसाठी ते आपल्याला लागतं, ते तर आणलंच होतं. पण त्यासोबत इथे नैवेद्यासाठी मी इथे पोळ्यांच्या छोट्या छोट्या चाणक्या करून आणल्या होत्या. नंतर इथे या डब्यात भात आहे, शेंदूर आहे, कापूर.
काडीपेटी, चमचे वगैरे लागले तर ते सुद्धा आणले होते. नंतर या छोट्याशा डब्यामध्ये बाजूला ब्ल्यू कलरचा आहे तर त्याच्यामध्ये दही होती आणि इथे गूळ आणला आहे या डब्यामध्ये. तर असं सर्व साहित्य पूजेसाठी आणलं होतं. साती आसरा म्हणजे सात देवी, सात देवी किंवा सात अप्सरा म्हणून ओळखल्या जातात. तर सात देवींचं स्थान असतं साती आसरा म्हणजे. पण आमच्या इथे नऊ देवी आहेत आणि एक म्हसोबा आहे. तर नऊ देवी इथे का स्थापन केले आहे याचं बऱ्याच जणांना प्रश्न आहे आणि याचं खरं कारण किंवा याचं उत्तर हे जे मिळेल तर ते मंदिराचे जे बाबा आहेत तर त्यांच्याकडूनच ते मिळेल. पण जेव्हाही ते बाबा मला भेटतील किंवा याची माहिती मला जेव्हा मिळेल ती मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. तर आधीपासून हे स्थान जे आहे किंवा ह्या देवी साती आसरा म्हणूनच ओळखल्या जातात आणि इथे त्यांची पूजा केली जाते. तर आता इथे सर्व पूजा इथे झालेली आहे, naivedya वगैरे सुद्धा दाखवला गेलेला आहे. आणि बाजूला इथे माझे पप्पा आहेत तर ते नारळ वगैरे सोलून देत आहे. जेव्हाही आपण पूजा करण्यासाठी येतो तर तेव्हा नारळ नक्की फोडायचा आणि त्याचा naivedya दाखवायचा आहे.
बस, अगरबत्ती बाजूला ठेव आणि पाय पड. ते नको, तू नको करू.
ते काहीच करायचं नसतं ते.
ते केलं मावशीने केलं.
नारळ तिकडे फोडू का? हे जागा.
तू पाय पड अवी,
हे बघ, नारळ फोड लागेल नारळ.
हा बघ, हा फोडतोय बघ ना.
हा दगड आहे ना, हा याला फोडू दे.
अवी तू पाय पड.
नारळ फोडतोय. ए, सँडल कडे सँडल इथे का?
असं असं
व्हेरी गुड. चल सोनू, तू पण चल.
ते सगळे नीट त्याला पकडायला सांग.
कसं पकडायचं?
नाही, हा बरोबर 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 तेच बरोबर.
पा सुका ठेव.
हे बेटा थांब, मी सांग तसं नाही, तसं नाही.
साती
हे बघ.
थांब.
हा तसं फोड, असं फोड असं. शाबास शाबास.
देवी माता की जय.
ए.
फोडलं पाणी ओवाळ आता.
हा वा वा वा. गुड.
तर इथे आम्ही मुलांनाही पूजा करायला सांगितली होती. तर आपण जेव्हाही पूजा करतो तर तेव्हा आपण आपल्या मुलांकडूनही पूजा करून घ्यायची, त्यांनाही नमस्कार करायला सांगायचा. आणि त्यानंतर इथे मी आता पूजा करणार आहे. तर साती आसरांची पूजा कशी करायची याबद्दल मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तर त्यामुळे मी इथे तुम्हाला पूर्ण पूजा दाखवलेली नाही. तर त्या व्हिडिओच्या खाली एका ताईंची कमेंट होती की देवीला शेंदूर अर्पण केला जात नाही, तर त्यामुळे तुम्ही इथे चुकीचं दाखवलेलं आहे, शेंदूर का अर्पण केला? तर त्यामागचं उत्तर किंवा त्यामागचं कारण म्हणजे ज्याप्रमाणे आपण हळद कुंकू हे आपल्या सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं, तसंच सिंदूरसुद्धा स्त्रियांच्या सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे आपण देवीला सिंदूर अर्पण करतो. पण सिंदूर हा शब्द या शब्दापासूनच शेंदूर हा शब्द बनलेला आहे आणि त्यामुळे सिंदूर आणि शेंदूर यामध्ये कुठलाही फरक नाही. आणि त्यामुळे म्हणजे शेंदूर हा स्त्रिया सिंदूर हा स्त्रिया तर लावतातच, तर त्या किंवा देवीला अर्पण केला जातो, पण बजरंगबली तसेच गणपती या देवांना आपण शेंदूर लावत असतो, अर्पण करत असतो. तर बजरंगबलीला सिंदूर अर्पण करण्यामागचं कारण हे आहे, तर त्यामागची पौराणिक कथा अशी आहे की एकदा सीतामातेने सिंदूर लावलं होतं कपाळाला, तर तेव्हा हनुमानजींनी त्यांना विचारलं होतं की सिंदूर का लावलं सीतामाता तुम्ही? तर तेव्हा सीतामातेने उत्तर दिलं की सिंदूर लावल्यामुळे पतीचे आयुष्य वाढते आणि त्यामुळे हनुमानजींनीही म्हणजे रामभक्त असलेले हनुमानजींनीही आपल्या पूर्ण अंगाला शेंदूर लावलं आणि त्यांना असं वाटलं की मी पूर्ण अंगाला शेंदूर लावलं तर माझ्या प्रभू श्रीरामांचं आयुष्य वाढेल, ते अमर होतील. तर त्यामुळे त्यांनी पूर्ण अंगाला शेंदूर लावलं आणि तेव्हापासून त्यांना शेंदूर अर्पण केलं जातं. आणि सिंदूर या शब्दापासूनच शेंदूर बनलेला आहे, तर त्यामुळे कुठलाही फरक सिंदूर आणि शेंदूर यामध्ये नाही. तर त्यामुळे आपण देवीला सुद्धा अर्पण करू शकतो सिंदूर आणि बजरंगबली तसेच गणपती अशा देवतांनाही आपण शेंदूर अर्पण करू शकतो. तर नक्कीच तुम्हाला यामधला फरक किंवा या प्रश्नाचं उत्तर मिळालंच असेल. तर आता इथे माझी पूर्ण पूजा झालेली आहे. तर साती आसरांची पूजा झाल्यानंतर आम्ही गणपती बाप्पांचं आणि दत्त मंदिरमध्ये दर् दर्शन घेतलं, तिथेही पूजा केली. थोडा वेळ बसलो आणि मुलांनी थोडेसे फोटो वगैरे काढले आणि त्यानंतर मला मंदिरातले जे बाबा आहे तर त्यांचे रिलेटिव्ह आहे तर ते भेटले शेवटी.
चला,
तर त्यांनाही मी काही प्रश्न किंवा त्यांच्याकडून काही माहिती काढण्याचा प्रयत्न केला. तर ती छोटीशी क्लिप आहे, तर ती तुम्ही नक्की ऐका.
ते आधी तिकडे होते ना, पण नऊ हा आधी तिकडे पाणी होतं त्या.
पाणीच लागते त्याला, पण ते आता दत्त जयंतीच्या टायमात सगळं करून घेतली.
हा, हे बिल्डिंग बांधलं म्हणून इकडं केलं ना.
हा, इकडे शिफ्ट केलं त्या. मग त्या पूजा विधिवत पूजा करूनच केलेल्या आहेत.
हा,
प्रॉब्लेम एकच राहिला फक्त, तिथं पाणी पाहिजे जवळ, पाण्याची पण सोय करायची आहे.
म्हणजे तिथं आता पाण्याची सोय करणार आहे असं.
हा, पाणीच लागते त्यांना.
हा ना, पाण्याच्या ठिकाणीच राहतात ना म्हणून म्हटलं. आणि ते नऊ आहे ना, बऱ्याच जण असं वाटतं साती आसरा आहे, मग ते नऊ का बरे असं?
हा हा
साती आसरा म्हणजे सात देवी असतात, पण ते बाबांनाच माहित असेल ना.
बाबांनाच माहिती आहे आपण.
हा.
तर कन्स्ट्रक्शन केल्यामुळे त्यांनी इथे जागा चेंज केली आहे साती आसरांची आणि अगदी विधिवत पूजा करून त्यांनी स्थापना केलेली आहे आणि त्यानंतर इथे पाण्याची सोय वगैरे सुद्धा करणार आहे. तर हे सर्व त्यांनी त्या काकांनी सांगितलं. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे मिळालीच असतील. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा.